आणि हो कन्सेप्ट गेल्या दोन वर्षां पहिली त्यांच्यांनी ज्यांना हाडलेला असला थोडेशेच फॉर्मॅलिटीज आणि बाकीच्या हातूंसुद्धा कार्यरत राहतात बरेचशे त्यांच्यानी एफर्ट्स घेतले आणि खरंच कौतुक म्हणजे गोवा ज्वेलर्स असोसिएशन जे अध्यक्ष जावन आसा समीर कुर्तरकर परत नागवेकर लोटलीकर सगळे माझ्या भावाक हसार उपस्थित असा आणि त्यांच्या बरोबरी जे गोवा पोलीस म्हणटा सांगातही हो प्रोजेक्ट आज उभारलेला असा डीवाय एस पी आज काही कारणांनी सर उपस्थित होतं संदेश चोडणकर पी आय जे आमका हे म्हापसा मार्केट किंवा म्हापसा परिसर त्या बाबतीत जे आम्ही कार्य करता वड्लो सिंहचा वाटा त्यांचा जन असा ते पी आय देखील पालेकर हंगासर असा माझ्या बरोबरीन माझे व्हाईस चेअरपर्सन सुशांत थर्मलकर मार्केट चेअरमॅन साईनाथ राऊ आणि मग एम ए किया जे असे कार्य करतात सगळ्यांची एकवट किंवा स्ट्रँथ असं खूप महत्त्वाची असतात तसे मार्केटचे असोसिएशनचे अध्यक्ष जाण असा श्रीपाद सावंत आणि बाकीचे सगळे हांगासर पदाधिकारी आणि माझ्या म्हणता वा, असे कौन्सिलर रवांना आणि त्याप्रमाणे तुम्ही असं उपस्थित आणि कित्याक आज तुम्ही ही प्रत्येक गोष्ट बरीच वाईट जाय पोवण्याची चूक असते ती सुधारणा करपाची समाजा कितें जाय लोकां खातीर कितें जाय हे सांगपाचे प्रयत्न करून ते घडोवन हाडपाची जबाबदारी आमकां हो, दिल्ली असा ती पव कार्य लोकांपर्यंत पारोवची तुम्ही प्रयत्न करत आसता तेव्हा तुमकां सगळ्यां पत्रकार गाव माझा एक वेलकम करता की असे कार्य सगळ्यांच्या सांगातीनच जाता आणि करता तुम्हाला सगळ्यांना खबर असं म्हणजे मध्ये खूप घटना अशे घडलेले असतात ते खरंच दुखदयक असं आणि प्रत्येक गोष्टी सर आम्ही त्याचे विचार करता जसं चोरेचा विषय म्हणून खूपशी घरां फोडा तशी हंगासर दुकानं फोडलेली असा दिवसा आढवल्या आणि त्यांना असा एक महत्वाचा प्रश्न की आम्ही आडो कसं करतो पुलीस आपल्या हॉटेल पुरेपूस पुरे प्रयत्न करता मापसा म्युन्सिपल्टी जाते मॅन पॉवर देऊक मनीस सर असा जो हंगासर एक सुपरवायझर म्हणून काम करता अंडर आमची कमिटी असा जी सबकमिटी असा आम्हा असोसिएशनचा ग्रुप असा तिथून आता हे मापसा म्हणतात गोवा ज्वेलर्स असोसिएशन एक जे महत्त्वाचे पाऊल उचलला की हंगासर अशी आम्ही एक सेफ्टी दोर्या जेणेकरून जो मनीस हा तैनात असतो की ते एक संरक्षक कवच कसे मापशाकारांना असतो जेणेकरून जे हे घटना घडतं चोर जाऊन भायले जे कोण एंट्री मारतात आणि खूपशे गोष्टीची नाधदूस करता आणि मापशेचे नाव जे प्रिप्यार करता ते खंय तरी वाटप प्रयत्न जातलो परत एकदा हे कार्य त्यांनी घेतल्याबद्दल त्यांचं कौतुक करता आमचं सदांच त्यांचा सपोर्ट असंच हा सदांच म्हणता त्यांच्याबद्दल मास्तं पोलिसांच्या सदांच आश्वासन देतात कारण ही टीम ज्या पद्धतीन काम करतात की आम्ही पुढे अशी चालू दवरती आणि हा दा हात भीत दोन फोन नंबर सो दीस वील बी विथ द परमिशन सर हा नंबर जो अस्लॅसी हियर सो दीस इज गिवन बाय आर मेंबर प्लेस ओके सो हो तुमच्याकडे आम्ही सपोर्ट करतो सेन्स सगळे कॅमेराज बी विथ इन